संजीवनी राणे, माधुरीताई मला टिकटॉकपासून खूप आवडत होत्या, आत्ताही आवडतात आणि आत्ताही मला ते खूप आवडतात. मी खूप मोठी त्यांची फॅन आहे. मग तू माधुरीताईविषयी खूप काही बोलत होतीस, पण मी तुला आत्तापर्यंत तू माधुरीताईला असं का बोलती किंवा अशी अशी बाई आहे आणि ती माधुरीताईच्या विरोधात नेहमी बोलती ना, असं बोलती न तसं बोलती, मी कधी बोलले का गं तुला आत्तापर्यंत? बोलले का? तूच सांग ना. मग तू माझं आणि संगीता वानखेडेचं जे काय जरांगे पाटलांवरून मॅटर चालू होतं, तिनं तुला लिंक पाठवली म्हणून तू का बोललीस? ठीक आहे ना, तुमचे तुमचे जे काय बहिणीचे नाते असतील किंवा इतर काही गोष्टी असतील म्हणून तू माझ्याविषयी बोलणार का? जेवढं तू संगीता वानखेडेला मानत नसशील ना, त्याच्या दुप्पट तिप्पट मी माधुरीताईला मानते, आदर्श मानते, त्यांच्या विचारांना आदर्श मानते. आणि आज मला आज गर्व वाटतो त्या माधुरीताईचा. त्याचं एक उदाहरण सांगते तुला, माधुरीताईविषयी का गर्व वाटतो. त्या बिचारीनं आत्तापर्यंत सोशल मीडियावर किंवा कुठंच मला लिंक नाही पाठवली किंवा असंही बिचारी म्हणली नाही की ताईसाहेब ती बाई माझ्याविषयी वाईट बोलतील, तुम्ही त्यांच्यावर बोला दोन शब्द. खरंच आदर आहे हो माधुरीताई तुमच्या म्हणजे सहनशीलतेचा आणि तुमच्या विचाराला ना खरंच सॅल्यूट आहे. खरंच गर्व कर. आणि मला आज गर्व आहे बरं का, माझी चॉईस चुकीची नाही, मी माणसं खरंच चांगलं ओळखते. कधीच माधुरीताईंनी मला लिंक पाठवली नाही किंवा तुझ्यावर बोल म्हणल्या नाहीत आणि म्हणल्या नाहीत. मी तुझे व्हिडिओ बघितले ना, मला वाईट वाटायचं तू माधुरीताईविषयी किंवा म्हातारी म्हातारी म्हणून जे जे काही बोलत होती ना, खूप अंतकरणात वाईट वाटायचं गं की अरे हिला का असं करती वाटायचं, ती माधुरीताई किती छान आहेत. पण मी तुला कधी व्हिडिओमध्ये पण आत्तापर्यंत, आज पहिल्यांदा टाकते मी, कधीच मी तुझा उल्लेख कुठं केला नाही की अशी अशी बाई माधुरीताईला वाईट बोलते, कधीच नाही. मग तू सांगते की तिनंच मला लिंक टाकली म्हणून मी बोलले, पण तुला स्वतःला कळणं गरजेचं आहे ना की बाबा त्या दोघींचं चालू आहे, तिनं जरी लिंक टाकली तरी आपण कशाला बोलायचं. कारण ही स्वतःला बी समजणं गरजेचं असतं की आपल्याला समोरचा व्यक्ती जर एखाद्या व्यक्तीविषयी भडकवून देत असेल तर तो व्यक्ती खरंच म्हणजे आता तुझं ते असं काम झालं की तुमच्या दोघीचं चलत होतं आणि माझं आणि तिचं वाकडं आलं म्हणून तू डायरेक्ट मला दुश्मन समजायला लागली. कशासाठी? काय दुश्मनी होती माझी आणि तुझी? तूच सांग ना, काय दुश्मनी होती? नाही आता मी तुझे कधी व्हिडिओ बघितले नव्हते, मध्ये ती कॉमेडी व्हिडिओ बघितले तर मी तुला त्याच्यावर अगं चांगल्या कमेंट केलत्या ना, खरं सांग केलत्या का नव्हत्या चांगल्या कमेंट? असेच हसत राहा, ही छान आहे व्हिडिओ मला आवडला, चांगली कमेंट केली ती. कारण माझ्या आईबापांनी सांगितलेलं आहे, एखाद्या विषयी चांगलं बोलता येत नसेल तर वाईट तरी बोलू नको, आवर्जून दुसऱ्याला म्हणजे चांगलं बोल, आणि मी तेच करते.
पण तू काय केलंस ना, तुझी माझी दुश्मनी आहे ना काहीच नाही. तू कुणाचं तरी ऐकलंस आणि माझ्यावर विनाकारण बोललीस, म्हणून मी तुला आज माधुरीताईचं उदाहरण दिलं. आणि माधुरीताई खरंच गर्व आहे हो तुमच्यावर. मला आज कळलं की लोक असं चोरून इतरांना लिंक पाठवतात आणि बोलायला सांगतात. खरंच आज कळलं. आणि खरंच म्हणजे धिक्कार आहे हो अशा लोकांवर. स्वतः माझ्यात हिंमत आहे हिंमत आहे म्हणायचं आणि इतरांचा सहारा घ्यायचा आणि दुश्मनी इतरांसोबत निर्माण करायची आणि इतरांना पुढं करायचं आणि स्वतः शेप निघायचं आणि इतरांना असं दाखवायचं की माझे खूप फॅन आहेत, माझे खूप सबस्क्राईब आहेत, तर माझे सबस्क्राईब तुम्हाला उत्तरं देतील. ही तुम्ही इतरांना दाखवताय आणि तुम्हीच तुमच्या सबस्क्राईबला, तुमच्या फॅनला लिंक पाठवून सांगताय की तुम्ही त्यांच्याविषयी वाईट बोला. अरे खरी मैत्री आणि खरी जीवलग सबस्क्राईब आणि खरे जीवलग जी फॅन्स आहेत ना, ती कशाला म्हणतात? त्यांना सांगायची गरज लागत नाही की तुम्ही माझ्याविषयी बोला. खरे फॅन्स कशाला म्हणतात की त्यांनी स्वतःहून तुमचं कौतुक करणं गरजेचं आहे. जर तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर स्वतःहून पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्याला खरे सबस्क्राईब, खरे फॅन्स म्हणतात. मला माधुरीताईंनी कधीच सांगितलं नव्हतं तुम्ही ताईसाहेब माझी हे चार गोष्टी बोला. उलट ती माता माऊली काय म्हणली माहिती आहे का, जेव्हा मी माधुरीताईच्या लाईव्ह बघायला गेले आणि कमेंट केली तर त्या बिचारीनं मला व्हिडिओमध्ये सांगितलं की ताईसाहेब तुम्ही माझ्या लाईव्हला नका येत जाऊ, काही लोक आहेत ना ते तुम्हाला खूप ट्रोल करतील, कारण माझी जास्त मैत्री कुणासोबत टिकू देत नाही, तो लगेच तोडतात आणि मला मैत्री तुटल्यावर त्रास होतो. हे वाक्य आहे त्या बिचारीचे. पण तिनं असं कधी नाही सांगितलं की माझ्यावर ही ही बाई वाईट बोलायली, ही काही तिची लिंक आहे आणि तुम्ही तिच्यावर जरा बोला. कधीच नाही. गर्व आहे बरं का, कारण त्या स्वतः संघर्ष करतात. किती जरी त्रास झाला त्यांच्याविषयी असे काही लोकांनी भडकवून किती जरी वाईट बोलायला लावलं तर त्या कधी स्वतःहून म्हणल्या नाहीत की तुम्ही माझ्याविषयी चांगले चार शब्द बोला किंवा वाईट बोला किंवा काही नाही. त्या स्वतःहून सांगितलं मला की ताईसाहेब तुम्ही माझ्या लाईव्हला नका येऊ किंवा तुम्ही जे माझं कौतुक करताय ते नका करू, तुम्हालाही ह्या बायका त्रास देतील, तुम्हालाही फेक IDवरून घाण कमेंट करतील, तर ताईसाहेब नका, तुम्हाला त्रास नको व्हायला माझ्यामुळे. ही वाक्य आहेत माधुरी पाटीलचे आणि ह्याला खरी माणुसकी म्हणतात. म्हणून मला त्या बाईचा गर्व वाटतो आज पण, आणि टिकटॉकपासून वाटत होता, पण आज मात्र सिद्ध झालं. जे काही लोक नाचतात ना की माझ्या मागं लय पब्लिक आहे, माझ्या मागं लय सबस्क्राईब आहेत, माझ्या मागं लय चाहते आहेत, इकडे येऊन चाहते असं असं माझे चाहते तुम्हाला कमेंट करतील, माझे चाहते तुम्हाला विचारतील, इकडे येऊन तर सांगायचं माझे सबस्क्राईब विचारतील, आणि स्वतः सबस्क्राईबला स्वतः फॅन्सला लिंक पाठवायच्या आणि सांगायचं की ही बाई मला असं असं बोलली, तुम्ही हिच्यावर बोला. वा रे.